नाटक, चित्रपट आणि मालिका अशा तिन्ही माध्यमांमध्ये आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारी अभिनेत्री म्हणून नीना कुलकर्णी यांना ओळखलं जातं. त्या सध्या असेन मी नसेन मी या नाटकातून आणि स्टार प्रवाहवरील येड लागलं प्रेमाचं या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. असेन मी नसेन मी या नाटकात महत्त्वाची भूमिकेत असणाऱ्या नीना कुलकर्णी यांची प्रयोगादरम्यान प्रकृती बिघडली होती, पण तरीही त्यांनी या नाटकाचा प्रयोग पूर्ण केल्याचं नाटकाचे लेखक संदेश कुलकर्णी यांनी सांगितलं. मराठी कलाकार आणि प्रेक्षकांमध्ये एक सांस्कृतिक बंध आहे. पुढील प्रयोग रद्द केल्यानंतर नीना कुलकर्णी यांची चौकशी करणारे आणि त्यांच्यासाठी प्रार्थना करणारे अनेक मेसेजेस प्रेक्षकांनी पाठवले होते. प्रेक्षकांचं हेच प्रेम पाहून भरून येतं असंही लेखक संदेश कुलकर्णी यांनी सांगितलं आहे. तर झालं असं की शिवाजी मंदिरात आठ मार्च रोजी असेन मी नसेन मी या नाटकाचा प्रयोग होता. महिला दिन असल्याने नाट्यगृह महिलांनी खचाखच भरला होता. नाटक बघण्यासाठी रसिक लोक आतुर झाले होते, पण या नाटकातील ज्येष्ठ अभिनेत्री यांची प्रकृती बिघडली होती. पोटातील संसर्गामुळे त्या आजारी होत्या. त्यांना अशक्तपणा जाणवत होता. त्यामुळे त्यांची प्रकृती बिघडली असल्याने प्रयोग करायचा की नाही या विचारात सगळेजण होते. पण त्यांनी ठामपणे खुर्चीत प्रेक्षक बसल्यानंतर प्रयोग रद्द करायचा नाही अशी भूमिका घेतली होती. नीना कुलकर्णी यांची प्रकृती ठीक नसल्याचं त्यांच्या मुलीने संदेश कुलकर्णी यांना सांगितलं होतं. आदल्या रात्री त्यांचं जागरण झालं होतं. थकव्यामुळे त्यांना बरं वाटत नव्हतं, त्यामुळे प्रयोग रद्द करायचा असं त्यांनी ठरवलं होतं. पण तरीही नीना कुलकर्णी आल्या. त्यांना मेकअप रूममध्ये गरगरत होतं, पण तरीही त्यांनी प्रयोग रद्द करायचा नाही असा निर्णय घेतला होता, असंही संदेश कुलकर्णी म्हणाले. नाटकाचा पहिला अंक झाला. मध्यंतरीचा पडदा पडला आणि नीनाताई रंगमंचावरच कोसळल्या. पुढचा प्रयोग करायचा नाही असं सर्वजण म्हणत होते, पण नीना कुलकर्णी यांनी प्रयोग पूर्ण केला. त्यांनी हिमतीने प्रयोग पूर्ण केला आणि हे पाहून सगळ्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. प्रकृती बरी नसली तरीही त्यांनी मी प्रयोग पूर्ण करेन असा त्यांनी निश्चय घेतला होता आणि प्रयोगही पूर्ण झाला. नीना कुलकर्णी यांची प्रकृती आता बरी आहे आणि नाटकाचे पुढचे प्रयोग सुरू झाले आहेत, अशी माहिती संदेश कुलकर्णी यांनी दिली आहे. तर नीना कुलकर्णी यांच्या जिद्दीचं सगळेजण कौतुक करत आहेत. तर ही अभिनेत्री तुम्हाला किती आवडते हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.